बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त बसपाच्या वतीने अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. बहुजन समाज पार्टी सोलापूरच्या वतीने बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करण्यात आले.
बहुजन प्रतिपालक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने सर्व जनतेला आणि सर्व या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. छत्रपती शिवरायांचं कार्य आणि त्यांची राजनीती, समाजनीती हे सर्व पाहिलं असता सर्वसामान्य जनतेचं राज्य या देशामध्ये स्थापित झालं पाहिजे अशी त्या काळामध्ये मनीषा ठेवून महाराजांनी काम केलं. त्यांच्या राज्यामध्ये सर्व धर्म समभाव हा प्रकर्षाने त्यावेळेला जाणून येत होता. जनतेच्या प्रती राजानं किती सजग असावं याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे पाहता येईल.
यावेळी पश्चिम महाराष्ट्र विभागीय प्रभारी ॲडव्होकेट संजीव सदाफुले, आप्पासाहेब लोकरे, जिल्हाध्यक्ष बबलू गायकवाड, शहराध्यक्ष देवा उघडे, जिल्हा कार्यकारिणी सचिव शिलवंत काळे, शहर युवक अध्यक्ष अमर साळवे, सुहास सुरवसे, प्रवीण कांबळे, मिनाज शेख, शशिकांत तळमोहिते, रोहन बनसोडे, संदेश चितारे, अविनाश निकंबे व बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.